नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेजारी राहणाऱ्या मुलाचा सोनालीने फोडला मोबाईल म्हणून त्या मुलाने घेतला सोनालीचा जीव. ही घटना नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असून गुरुद्वारासमोर एका इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. नंतर हा मृतदेह सोनाली भानुदास काळे वय वर्ष 24 असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. मृतदेह मिळाल्यानंतर मृत सोनालीच्या माहेरच्या लोकांनी तिचे सासू सासरे, देर व जाऊबाई यांना तिला मारून टाकले आहे अशी फिर्याद पोलीस स्टेशनला दिली होती. पोलिसांनी त्यांना ताब्यातही घेतले होते. पोलिसांनी आपला तपास सुरूच ठेवल्याने या प्रकरणाला वेगळेच वळण आले आणि खरा प्रकार उघडीस आला. सोनाली भानुदास काळे वय वर्ष 24 हिचे माहेर मुखेड, पोस्ट आडगाव खंडागळे, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथील आहे. संदीप हुलगे याची ती बहीण असून 2014मध्ये हलविरा, तालुका जिंतूर येथील भानुदास काळे यांच्यासोबत तिचा विवाह झाला होता. लग्नानंतर कामधंद्याच्या निमित्ताने नाशिक येथे राहणाऱ्या पतीसोबत सोनाली ही नांदण्यास आली होती. बांधकामाच्या साईटवरच भानुदास आणि त्याची पत्नी सोनाली राहत होती. 26 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता अचानकपणे सोनाली बेपत्ता झाली. तिचा पती भानुदास व नाशिक येथे राहणारा तिचा चुलत भाऊ मुंजाकुमार हुलगे हे तिचा शोध घेऊ लागले होते. मात्र तिचा शोध लागत नव्हता. ही माहिती मिळताच सोनालीचा सक्का भाऊ संदीप हुलगे हा नाशिक येथे आला आणि त्याने आपले दाजी भानुदास काळे यांच्याकडे आपली बहीण सोनालीबाबत चौकशी केली आणि तोही तिचा शोध घेऊ लागला होता. सोनालीचा पती भानुदास आणि तिच्या सासरची माणसे तिला त्रास देत होते, तिचा शारीरिक व मानसिक छळ करत होते. अशा तक्रारी वेळोवेळी सोनालीने आपला भाऊ संदीप याच्याकडे केल्या होत्या. त्यामुळे त्याला त्याचे दाजी भानुदास व त्याच्या घरच्या लोकांवरच संशय येऊ लागला होता. तुझी बहीण घरातून निघून गेली आहे, ती कोठे गेली आहे हे आम्हाला माहीत नाही, असे भानुदासने संदीपला सांगितले होते.
आणि ती बेपत्ता झाल्याची तक्रार 17 फेब्रुवारी 2024 रोजी उपनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली. पोलीस व सोनालीचे नातेवाईक सोनालीचा शोध घेत असताना दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सोनाली राहत असलेल्या गुरुद्वारासमोरील घरासमोर असलेल्या पाण्याच्या टाकीमध्ये एक गोणी तरंगत असल्याचे दिसले. फायर ब्रिगेडच्या पथकास पाचारण करून ती गोणी पाण्याच्या टाकीच्या बाहेर काढण्यात आली. गोणीतून घाण वास येत होता. गोणी उघडून पाहिली असता त्या गोणीमध्ये एका महिलेचा मृतदेह होता. तो मृतदेह कुजलेला होता. मृतदेहाची पाहणी केली असता तो मृतदेह सोनालीचाच असल्याचे स्पष्ट झाले. उपनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवून देण्यात आला. त्या दरम्यान सोनालीचा भाऊ संदीप हुलगे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार उपनगर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार सोनालीचा पती भानुदास काळे व सासू सासरे, दीर व जाऊ यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्वांनी 2015पासून सोनालीचा शारीरिक व मानसिक छळ करून तिला ठार मारून तिचा मृतदेह तिच्या घरासमोरील पाण्याच्या टाकीमध्ये फेकून देऊन पुरावा नष्ट केला असल्याची तक्रार फिर्यादीत करण्यात आली होती. त्यामुळे हा गुन्हा दाखल होताच पोलिसांनी पाचही आरोपींना ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त व उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे पोलीस या गुन्ह्याचा तपास करत होते. पोलीस तपास करत असताना त्यांना वेगळीच माहिती मिळाली आणि तपासाला वेगळे वळण लागले. पोलीस उपायुक्त यांनी गुन्ह्याची सत्य घटना पत्रकारासमोर जाहीर केली. मोबाईल फोडण्याच्या रागातून शेजारी राहणाऱ्या मुलानेच सोनालीचा खून केल्याचे तपासामध्ये उघडीस आले. 17 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान सोनाली व तिच्या सासूमध्ये कडाक्याचे भांडण झाले होते. झालेले भांडण हे तिला आपल्या नवऱ्याला सांगायचे होते, परंतु तिच्याकडे मोबाईल नसल्याने तिने नेहमीप्रमाणे शेजारी राहणाऱ्या मुलाकडे मोबाईल फोन मागितला. मात्र तो मुलगा मोबाईलमध्ये गेम खेळण्यात मग्न होता. त्याने आपला मोबाईल देण्यास सोनालीला स्पष्टपणे नकार दिला होता. आधीच तिचे सासूचे भांडण झाल्यामुळे सोनाली ही चिडली होती. त्यामध्येच या मुलाने मोबाईल दिला नाही म्हणून ती आणखीनच चिडली होती. तिने रागाने त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून घेतला आणि तो खाली आपटला.
तो मोबाईल फुटला. मोबाईल फुटल्याचे पाहताच त्या मुलाला तिच्यावर राग अनावर झाला. त्याने शेजारीच पडलेला हातोडा उचलून सोनालीच्या डोक्यात जोरात मारला. त्यामुळे रक्तबंबाळ होऊन तिला चक्कर येऊन ती खाली पडली आणि काही क्षणातच ती निपचित पडली. तिचा जीव गेला होता. हे पाहून तो शेजारी असणारा मुलगा घाबरला. आपल्या हातून काय झाले आहे असा विचार करून त्या मुलाने सोनालीला घराशेजारी खुराड्यामध्ये लपवून ठेवले. इकडे सोनालीचा सासू आणि जाऊबाई सोनालीचा शोध घेऊ लागले, मात्र त्यांना ती कोठेच सापडली नाही. भांडण झाल्याने ती रागाने कुठेतरी निघून गेली असेल, राग शांत झाल्यावर ती घरी येईल असा विचार करून त्या दोघी कामाच्या निमित्ताने बाहेर गेल्या. तिकडे घरात कोणी नसल्याचे पाहून तो शेजारी मुलगा मृतदेहाची विल्हेवाट लावण्याची खटपट करू लागला. त्याने सोनालीचा मृतदेह खुराड्याबाहेर काढून एका प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये टाकला. ती गोणी ओढत आणून त्याने घरासमोर सुरू असलेल्या बांधकामाजवळील पाण्याच्या टाक्यात फेकून दिली. सदर शेजारी राहणाऱ्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता सदर प्रकार उघडीस आला व त्याने आपणच सोनालीच्या डोक्यात हातोडा मारून तिचा जीव घेतल्याचे त्याने कबूल केले. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.